नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मतदाना दिवशी मारहाण, धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय कैलास फड यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल. भावा बहिणीनं विष प्राशन करून आयुष्य संपवलं, बेडरूममध्ये आढळले दोघांचे मृतदेह. ठाकरे बापलेक तर फडणवीसांना बंद दारावर भेटतात, आम्ही काही बोललो का? पवार गटाचा राऊतांवर पलटवार. घसरणीच्या भयान वणव्यात रिलायन्सने तळ गाठला, गुंतवणूकदारांचे टेन्शन वाढलं, दोन तासात एकोणतीस हजार कोटी बुडाले. लाखात फक्त दहा जण, अतिदुर्मिळ बॉम्बे ब्लड ग्रुपच्या बाळाचा जीव धोक्यात, कोकणचा सुपुत्र ओमकारमुळे जीवनदान. रुपाली चाकणकर यांच्याबाबत फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट, मुंबईतून दोघा तरुणांना बेड्या. एकोणचाळीस विद्यार्थिनींवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला कोर्टाकडून जामीन, पोलिसांवरच ताशेरे, नेमकं काय घडलं? शिंदेंचं कौतुक, ठाकरेंचा संताप, शिंदे सेनेच्या नेत्यांनी संजय राऊतांना सुनावलं. हृदयस्पर्शी, वृद्ध आईसाठी लेक झाला श्रावणबाळ, महाकुंभमध्ये स्नान करण्याची इच्छा केली पूर्ण. दिल्लीतील कार्यक्रमावरून संजय राऊतांसारख्या मोठ्या राजकीय नेत्यानं रोहित पवारांचं सूचक विधान. पाकिस्तानचं टेन्शन वाढलं, हॅरिस रौफची दुखापतमुळे माघार, बदली खेळाडूची झाली घोषणा. ऋषभ पंतचा जीव वाचवणारा मृत्यूच्या दारात, प्रेयसीसोबत केले विष प्राशन, तिचा मृत्यू. पीएम मोदींच्या विमानावर दहशतवादी हल्ला करू शकतात, मुंबई पोलिसांना मिळाली धमकी. लाडक्या बहिणीचे पैसे बंद होऊ देणार नाही, आम्ही लढा देणार, जयंत पाटलांनी थेटच सांगितलं. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.